श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. येत्या 15 आणि 16 ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. भगवान बाळकृष्णांचा जन्म हा श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला झाला आहे. आता यंदा अष्टमी तिथी ही 15 तारखेच्या रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 16 तारखेला संध्याकाळी 9 वाजून 34 मिनिटांपर्यंत असणार आहे. आपण उदयतिथीनुसार कृष्ण जन्माष्टमी ही आपल्याला 16 तारखेला साजरी करायची असते, पण अष्टमी तिथी ही 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला कृष्ण जन्मोत्सव हा आपल्याला 15 तारखेला 12 वाजून 39 मिनिटांनी साजरी करायचा आहे, की जेणेकरून 16 तारीख होते. बऱ्याच महिलांचा हा संभ्रम आहे. तर आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा आपल्याला शुक्रवारी करायचा असतो. होय, शुक्रवारी आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचा उपवास करायचा आहे. आता कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आणि वैभवलक्ष्मीचा उपवास एकाच दिवशी कसा करावा, तर अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि सविस्तर व्हिडिओ बघा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.